शिक्षक पात्रता चाचणीमध्ये साहित्यिकांचे नावं दिले जातात आणि त्यांची उपमा किंवा वर्णन किंवा सन्मान किंवा कादंबरीचं नाव विचारलं जातं. आपण काही मागील प्रश्न आणि सराव प्रश्न हे बघूयात. अमृताचं पुत्र ही उपमा साने गुरुजींना दिलेली आहे आणि विनोबा भावे यांनी म्हटले उल्लेख केला आहे. आधुनिक कथेचे जनक गंगाधर गाडगीळ यांना म्हटलेलं आहे. त्यांच्या तेवीस कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. प्रिय आणि मांजर, अमृत, आठवण, ऊन आणि पाऊस, काजवा हे त्यातले काही कथासंग्रह आहेत. आधुनिक मराठी कवितेचे किंवा काव्याचे जनक कोणाला म्हणतात? तर कृष्णाजी केशव दामले, म्हणजे त्यांना केशवसुत देखील म्हणतात. एकोणीसशे पंचेचाळीसपर्यंत केशवसुतांचा कवितेवर केशवसुतांचा प्रभाव होता. काही त्यांची जी कविता आहे ती बघूयात. नवा शिपाई, तुतारी, मूर्तिभंजन, आम्ही कोण. आधुनिक मराठी कवितेचे जननी कोणाला म्हणतात? तर सावित्रीबाई फुले. त्यांची कविता संग्रह बावनकशी फुले, सुबोध रत्नाकर, काव्य फुले. आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोणाला म्हणतात? तर ह ना आपटे, म्हणजे हरिनारायण आपटे. त्यांची काही कादंबरी आहेत. सामाजिक कादंबरी पण कोण लक्षात घेतो, गड आला पण सिंह गेला, म्हैसूरचा वाघ, मधली स्थिती, सूर्योदय. मराठी नवकवितेचे जनक बासी मर्ढेकरांना म्हणतात. त्यांना दुसरा केशवसुतसुद्धा म्हणतात. दुसरा केशवसुत हे त्यांना कोणी म्हटलं तर गंगाधर गाडगीळ यांनी संबोधलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव त्यांचा प्रभाव होता एकोणीसशे साठ ते पासष्टपर्यंत. मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यावर टी ई टीवर प्रश्न विचारला गेलेला आहे. पहिले वृत्तपत्र कोणते आहे ते पण विचारलं गेलं आहे. अठराशे बत्तीस दर्पण, त्यांना दर्पणकार देखील म्हणतात बाळशास्त्री जांभेकरांना. मराठी भाषेचे शिवाजी म्हणजे आधुनिक गद्याचे जनक विष्णुशास्त्री चिपळूणकर याच्यावरही प्रश्न विचारला गेलेला आहे. निबंधमालाकार असे त्यांना म्हणतात. निबंधमाला नावाचं त्यांचं मासिक होतं. मराठी भाषेचे पाणिनी किंवा पहिले संस्कृत व्याकरणकार कोण आहेत? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर. अठराशे छत्तीसला मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक त्यांनी लिहिलं आहे. ज्ञानकोशकार श्रीधर व्यंकटेश केतकर, तेवीस खंड त्याचे प्रसिद्ध झालेले आहेत. मराठी साहित्यातील वसंतातील काव्य किंवा कोकिळा कोणी लिहिलेलं आहे? तर संजीवनी मराठे यांनी. कविता लिहायच्या आणि कवितेचे गायन पण करायच्या त्या संजीवनी मराठे. मराठीतील जनकवी कोण आहे? तर पी सावळाराम हे आहे. हरिजन वर्गाच्या कविता साधी, सरळ आणि महाराष्ट्रीय आहेत भाषेत त्यांनी लिहिलेल्या आहेत. मराठीतील मुक्त छंदाचा प्रणेता कोण आहे? तर आत्माराम रावजी देशपांडे. कवी अनिल म्हणून देखील त्यांचं टोपण नाव आणि ते प्रसिद्ध आहेत.
महाराष्ट्र कवी ही उपमा कोणाला दिली? तर यशवंत दिनकर पेंढारकर. बडोदा संस्थानाचे राजकवी होते ते. आई कुणा स्वामी तिन्ही जना जगाचा आई विना भिकारी ही जी कविता आहे ही यशवंत दिनकर पेंढारकरांची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी महाकविता लिहिलेली आहे. मराठीचा शेक्सपियर किंवा भाषाप्रभू किंवा प्रेमाचे शाहीर असं कोणाला म्हटलं जातं? राम गणेश गडकरी. त्यांनी ज्या कविता लिहिल्या आहेत त्या गोविंदाग्रज या नावाने लिहिलेल्या आहेत आणि बाळक राम हे टोपण नाव वापरून त्यांनी विनोदी लेखन केलेलं आहे. विडंबन काव्याचे जनक कोणाला म्हणतात? प्रल्हाद केशव अत्रे, प्र के अत्रेंना म्हणतात. विनोदी वाङ्मयाचे जनक श्रीपाद कृष्ण कोल्हटकर. काव्यात न मावणारा कवी चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना म्हटलं जातं. महाराष्ट्राचे वाल्मिकी ग दी माडगुळकर, गीत रामायण हे त्यांचं प्रसिद्ध आहे. शाहिरांचं शाहीर राम जोशी यांना म्हटलं जातं. साहित्य सम्राट न ची केळकर म्हणजे नरसिंह चिंतामण केळकर. राजकीय कादंबरीकार गजानन त्र्यंबक माडगुळकर यांना संबोधलं जातं. पहिली दलित संत कवयित्री संत सोयराबाई यांना म्हटलं जातं. प्रणय पंढरीचा वारकरी माधव जुलियन.